स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज मी बनवणार आहे एक खास रेसिपी, ती आहे लहान मुलांच्या आवडीची. तर लहान मुलांच्या आवडीची म्हणजे मोदक तर सर्वच मुलांना आवडतात, पण आजचे मोदक खूप स्पेशल आहेत. तर ऑरेंज फ्लेवरचे स्पेशल मोदक मी आज बनवणार आहे. आणि तसं मी रेसिपी सर्व माझ्या आवड निवड किचन या रेसिपी चॅनलवरती अपलोड करत असते आणि कधी कधी या लाईफस्टाईल चॅनलवरती सुद्धा शॉर्ट रेसिपी मी अपलोड करत असते. तर माझ्याही मुलांना आवडतं मोदक खायला. मुलं तर सध्या नाहीत घरी, पण मग मिस्टर आहेत, त्यांना पण आवडतात मोदक खायला. आणि मग मोदकची रेसिपी तर झालीच पाहिजे. चला आता आपण बनवूया मस्त लहान मुलांच्या आवडीचे मोदक. ऑरेंज मोदक बनवण्यासाठी मी इथे दुकानातलेच ऑरेंज बिस्किट घेतलेले आहेत क्रीमचे आणि त्यामधली क्रीम वेगळी काढून ठेवली. बिस्किटचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा किस घातला, अर्धी वाटी मिल्क पावडर घातलं आणि चिमूटभर खाण्याचा रंग घातला आणि 2 चमचे साखर घातली. हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेतलं. बारीक पावडर तयार केल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं दूध घालून घट्टसर गोळा तयार करून घेतला आणि क्रीम काढून घेतलेली होती ना, त्यामध्ये थोडंसं कोकोनट पावडर घातलं आणि तेही 1 चमचाभर दूध घालून मिक्स करून घेतलं आणि अशा पद्धतीने मोदक भरून घेतले. या मोदकची सविस्तर रेसिपी मी माझ्या आवड निवड किचन या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा. आणि अशा पद्धतीने ऑरेंज बिस्किटपासून मी ऑरेंज मोदक तयार केलेले आहेत आणि हे मोदक खूप छान तयार होतात. तयार केलेले मोदक मी एका केळीच्या पानावरती काढून घेतले आणि यामधला मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवत आहे. पहा, खूप छान मोदक होतात हे आणि मुलांना तर खूपच आवडतील असे मोदक आहेत आणि सर्वांनाच आवडणारे आहेत. तर आज काही माझ्या मुलं घरी नाहीत, तर आम्ही दोघांनीच हे मोदक खायला घेतले. तर खाण्यासाठी मी एका छोट्याशा केळीच्या पानावरतीच 4-5 मोदक घेतले. तर बघा, आजचे हे आमचे ऑरेंज मोदक तयार झालेले आहेत. केळीच्या पानावर दिसत नसतील, केळीच्या पानावर ठेवल्यामुळे छान दिसतात ना, त्यामुळे मी नेहमी अशी रेसिपी केळीच्या पानावर ठेवते. बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहे.
हे बघा, खास माझ्यासाठीच बनवले त्यांनी हे, कारण आता मुलं तर आहे नाही इथं. आणि छानपैकी मोदक झाले. आता आपण खाऊ तो आणि तुम्हाला सांगतो कसे लागले.
खाऊ.
एकच नंबर झाले मित्रांनो.
हे बघा किती छान स्टफिंग पण भरलेली आहे याच्यामध्ये, खूप छान झाले.
खोबऱ्याचा पीस मोदकमध्ये आणि छान मटेरियल.
मोदक खाऊन झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत इथे पोर्चमध्ये झाडं लावण्यासाठी. तर मी काल एका ठिकाणी गेले होते प्रसादासाठी. आता सध्या गणपती बसवलेले आहेत सगळीकडे, तर काही मैत्रिणींच्या घरी गणपती बसवलेले आहेत, तर प्रसादासाठी बोलवल्यानंतर जावंच लागतं. तर तिथे मला दिसलं एक अंजीरचं झाड, तर तिथून मी काही कटिंग्स आणल्या, पण काल काही मला लावणं नाही झाल्या कटिंग्स, त्यामुळे मी आज लावायला घेतल्या. कटिंग्स छान कट करून घेतल्या आणि त्यानंतर मी एका बकेटमध्ये काही रोपं लावलेले आहेत, तरीसुद्धा त्या बकेटमध्ये सध्या तरी मी या अंजीरच्या कटिंग्स लावत आहे. जर मी कुठे गेले तर कोणाच्या घरी कोणते झाडं आहेत हे अगोदर पाहते. जर मला एखादे झाड नवीन दिसलं तर त्यामधली मी कटिंग्स घेऊनच येत असते. तर मी आज अशाच पद्धतीने कटिंग्स आणलेली आहे अंजीरची. आणि प्रत्येक वेळेस शूटिंग करायला काही जमत नाही, कोणाच्या घरी मी कधी कॅमेरा घेऊन जात नाही किंवा शूटिंग करत नाही. आपल्या घरी आल्यानंतर गार्डनमध्ये जे काही असेल तिथेच आम्ही शूटिंग करतो, कधी कोणाच्या घरी शूटिंग करत नाही. अंजीरच्या झाडाच्या फांद्या आणलेल्या व्यवस्थित कट करून त्या कटिंग्सला ॲलोवेरा जेल लावून अशा पद्धतीने व्यवस्थित बकेटमध्ये लावलेले आहेत. त्यानंतर लावलेल्या झाडांना आणि सर्वच झाडांना माझ्या मिस्टरांनी पाणी घातलं. सध्या माझ्या घरी खूप झाडं आहेत, तरीसुद्धा मी कुठे गेले ना, मला एखादं नवीन झाड दिसलं तर त्या झाडाची मी कटिंग्स घेऊनच येत असते. आणि बघा, आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो नांदगावला, तर तिकडनं आम्ही झाडं आणले होते, ते त्या झाडाच्या कटिंग्स मी लावलेल्या आहेत आणि त्या छान रुजलेल्या आहेत. त्या छान कटिंग्सला छान पानं आलेले आहेत. आणि इथे बघा, फुलाचं झाड होतं ना, त्या झाडाचे मी फुलं कट केले नव्हते तर ते तसेच राहून गेले. आता मी त्या झाडाचे फुलं आणि राहिलेले खराब झालेले पानं म्हणजे सुकलेले पानं कट करून घेत आहे. आणि अंजीर लावलेल्या बकेटमध्ये काही चवळीचे रोप आलेले आहेत, दोडकेचे रोप आहे आणि काही ओव्याच्या बिया पण मी तिथे टाकलेल्या होत्या, ते सुद्धा बारीक बारीक कोंब फुटलेले आहेत. त्यानंतर आम्ही आलो टेरेसवर.
तर मित्रांनो, आम्ही आलो इथं वरती टेरेसवरती. यांचं चालू आहे बघा, झाडांना औषध मारत आहे. तिथं टमाट्याचे रोप आहेत आणि दुसरं कुठलं आहे अजून, टमाटा आहे, कारले आहे, अजून चवळी आहे, बरंच. ते बघा कसं आहे, पिवळं झालंय बघा कारलं.
पिवळं झालं.
हे बघा, हे बघ कारली.
आणि तिकडचं
आता
टेरेसवर इथं हळद आणि अद्रक लावलेले आहे, ती खूप छान आलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी झाडांना स्प्रे करत असते. तर हा जो स्प्रे आहे ते लिक्विड आहे, ते घरीच बनवलेलं आहे. मी कोणतंही लिक्विड किंवा औषध बाहेरून विकत आणत नाही, घरच्या घरीच तयार केलेलं असतं तेच यूज करते. आणि काही किचन वेस्टपासून खतंसुद्धा मी तयार करत असते झाडांसाठी, तर त्याबद्दल मी काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि अजून काही खतं मला तयार करायचे आहेत. आता मी इथे पत्ताकोबी लावणार आहे. पत्ताकोबी म्हणजे आपण भाजी करण्यासाठी जी बाजारातून पत्ताकोबी आणत असतो, ती भाजी करण्यासाठी कट केल्यानंतर त्यामधले जे देठं उरतात ना, ते असे मातीमध्ये खोचून ठेवायचे, तर त्याला छान पत्ताकोबी येत असते. असं लावायचे, त्याला पत्ताकोबी येते.
हो का? आता याचं झाडं आहे ना?
हां.
बघा, किती सोप्या पद्धतीने तुम्ही पण लावू शकता.
तर इथं बघा टमाट्याचे झाडं लावले आहेत आणि चवळीची वेल होती, तर चवळीची वेल छान वरती आलेली, ही थोडीशी खराब झाली, असे खराब होतात कधी कधी, म्हणून मग मी त्याला औषध मारते आणि ते औषध पण घरीच बनवलेले असतात. टमाटे बघा किती छान आहेत. टमाटे तोडू का हो?
घ्यायचे का?
द्या ना एखादा खिचडी.
तोडते.
खिचडी टाकायचं.
नाही जर तोडलं ना मग हे कधी कधी खराब होऊन जातात.
घेतले का?
तोडा तुम्ही पण एखादा.
पण जास्त नाही, पण ते थोडं ते हात लावलं तर पडलं. हं? खराब आहे का काय? खराब झालंय.
खराब आहे, फेकून द्या, फेकून द्या, पक्ष्याने खाल्लेलं असेल ते.
हो ना, पक्ष्यानीच खाल्लं.
तर एक टमाटर खराब निघालं. इथे पण आलेले आहेत, भरपूर टमाटे आलेले.
नाही ते नका.
भिंतीवर पण येते बघा.
राहू द्या.
आज आमच्या झाडाला भेटलेले आहेत 2 टमाटे आणि एक कारलं.
आणि एक कारला किती छान आहे बघा ना. बघ किती मस्त कलर बघ, लिंबू कलर, त्याच्यानंतर ऑरेंज कलर, ग्रीन कलर, आणि छान वाटतं एकदम मस्त.
पिकले ते. अजून आलेले आहेत कारले, छोटे छोटे आहेत आणि जे येऊन जातात ना एक दोन, ते असंच पिकून जातात, माहिती होत नाही, पानाखाली असतात.
मस्त वाटतंय ना इथं ना टेरेसवरती.
मस्त वाटतंय, खूप छान वातावरण झालं, पक्ष्यांचं चिवचिवाट आणि आमचं झाड गुलमोहराचं झाड खूप मोठं झालंय.
हो ना, बरेच वर्ष झाले ते झाडाला पण खूप छोटंसं होतं तेव्हा आम्ही पाणी घालायचो. आता पाणी घालू घालू किती उंच, किती मोठं झालं.
चला, खाली कोणी नाहीये, खाली दुकानात, इथूनच आम्ही लक्ष देतो.
हो ना, आमच्या लक्षात वरती आलं ना तर असं मन लागून जातं इथे टेरेसवरती. खाली दुकान वाट पाहत आहे, दुकानाकडे लक्ष आहे आमचं, पण आता बघू, एकटंच दुकान आहे, त्याला करमत नसतं. चला
तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय.
Bye bye.